हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? Deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज आपण एक गावाकडे केला जाणारा पारंपरिक पदार्थ बघणार आहोत. तर हे उडदाची डाळ आहे, ही घरगुती बनवलेली उडदाची डाळ आहे जी सालासकट आहे. तर ती डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, अर्धी वाटी डाळ आहे ती. त्यामध्ये मी एक ग्लास पाणी आणि चवीनुसार मीठ घालून ती डाळ चार शिट्ट्या करून शिजवून घेत आहे. तर डाळ शिजते तोपर्यंत आपण मसाला बनवूया त्याचा. तर त्यासाठी मी सात आठ लसणाच्या पाकळ्या, थोडंसं खोबरं आणि चार पाच हिरव्या मिरच्या, त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर. तर मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, कारण हे झणझणीत एकदम तिखट असं अशी डाळ असते. तर ते मी मिक्सरला वाटून घेतलं, डाळही शिजलेली आहे. त्यानंतर करूयात फोडणी. तर त्यासाठी मी तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये जिरं, मोहरी आणि वाटून घेतलेला मसाला ते छान असं तेलावर परतवून घेतलं, त्याचा कच्चा पण जाईपर्यंत. त्यानंतर घातलेले आहे अर्धा चमचा हळद आणि थोडंसं हिंग. तर छान असा मसाला आपल्याला तो तेलामध्ये पूर्णपणे परतवून घ्यायचा आहे. तर मसाला आपला बऱ्यापैकी परतून झालेला आहे. तर त्यामध्ये घालूयात अजून कोथिंबीर चिरलेली. जेवढी आपण कोथिंबीर घालू तेवढी या भाजीला टेस्ट खूप छान येते. आणि आता आपला मसाला भाजून झालेला आहे, तर त्यामध्ये घालून घेऊयात ही शिजवलेली डाळ. त्यामध्ये मी थोडं गरम करून पाणी घातलेलं आहे अजून. तर ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार किती घट्टसर पातळ हवी आहे त्या प्रमाणात तुम्ही पाणी घालू शकता. आणि छान अशी आता या डाळीला उकळी आली की आपलं रेडी आहे उडदाचं घुटं. तर गावाकडे हे भरपूर प्रमाणात बनवलं जातं. शेतामध्ये काही कामे असतील तर भाकरीसोबत खायला हे खूप छान लागतं. तर एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही आवडेल. तर आपली डाळ आता तयार झालेली आहे, तर मी त्याची प्लेटिंग करून घेते. तर बघू शकता त्याला कलरही खूप छान आलेला आहे. आणि कोथिंबीरशिवाय बाकी या डाळीला मजा नाही, भरपूर अशी कोथिंबीर लागते आणि हिरवी मिरची. झणझणीत असं उडदाचं घुटं गावरान पद्धतीनं तयार आहे. तर अशाच नवनवीन रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग असंच भेटूयात आपल्या एखाद्या नवीन रेसिपीसह. तोपर्यंत ब बाय, thank you.